KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूलमध्ये प्रिसिजन फाउंडेशनच्या व गिल्लो ऑन the go यांच्या संयुक्त विद्यमाने बालनाट्य कार्यशाळेचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी बदका बदका जा व अक्कड बक्कड हे बालनाट्य सादर करण्यात आले. या बालनाट्याला विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी तसेच अभ्यास सोपा आणि मनोरंजक व्हावा यासाठी गेल्या 3 शैक्षणिक वर्षांपासून अभ्यास नाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा यांनी मनोगत व्यक्त केले. प्रिसिजन कंपनीची सविस्तर माहिती देताना जीवनात कष्ट, प्रामाणिक, उच्च ध्येय आणि चांगली स्वप्ने पाहून त्याप्रमाणे प्रयत्न केल्यास नक्की यश मिळते, असे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी मनोरंजनातून आनंदी शिक्षण घेत आपल्या जवळील कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्नशील असणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच बालनाट्यामध्ये सहभागी व्हावे, असे सांगितले. यावेळी शालेय नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी अभ्यास नाटिकांमध्ये सहभागी व्हावे. ज्याप्रमाणे आज प्रिसिजन कंपनीचे नाव आणि सोलापूरचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर सुहासिनी शहा यांनी कष्टाने पुढे नेले, तसाच त्यांचा आदर्श ठेवून आपणही जीवनात संघर्ष करून प्रामाणिक राहून विविध क्षेत्रात यश मिळवावे, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नाट्य विभाग प्रमुख संतोष पाटील यांनी केले. कार्यक्रमास फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, स्थानिक नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, प्रशालेचे नाट्यकर्मी आणि ज्येष्ठ सहशिक्षक संतोष पाटील, दिग्दर्शक शैली सत्यू, नियोजक वैशाली बनसोडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कलाकार रुपेश सांगवी, हॅरी मीना, वैशाली, प्रियांका, अक्षता मॅडम यांची प्रमुख उपस्थिती.
Afternoon. तुम्हाला आज काय छान वाटलं का? गिल्लो ऑन the go दिवसभर काय काय केलं तुम्ही सांगणार का मला? मग मी सांगेन हे आपण का करतोय. सांगणार? हो गया है ना?
नहीं, इनका नहीं हुआ है.
अच्छा, इनका नहीं हुआ.
आपके.
ओके, मग तुम्ही आता बघणार आहात काहीतरी, हां, आणि तुम्ही खूप उत्सुक असाल सगळं बघायला. तर सरांनी सांगितलं ना की प्रिसिजनमध्ये आम्ही काय करतो, तर इंजिनचा एक पार्ट बनवतो जे इंजिनचं हृदय असल्यासारखं आहे. आणि त्यामुळे जेवढ्या गाड्या आपल्याला दिसतात त्यातले 10%, जगभरातल्या जेवढ्या गाड्या आहेत त्यातले जवळजवळ 10% गाड्यांचं कॅमशाफ्ट आपण बनवतो. पण हे बनवताना काय आहे, असं वाटलं की आपण काम करतोय, आपल्याबरोबर इतके काम करतायत लोक, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मग आम्ही सुरुवात कशी केली, आमच्याकडे जी लोकं काम करतात त्यांच्या मुलांसाठी, त्यांना काहीतरी त्यांना शाळा शिकून, चांगलं शिकून मोठं व्हावं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.